केंद्र सरकारने लागू केलेल्या रासायनिक खतांच्या दरवाढीविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरणार असून वीस मे रोजी केंद्र सरकारचा प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध नोंदविण्यात येणार असल्याची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी दिली आहे.
केंद्र सरकारने खत कंपन्यांचे अनुदान बंद केल्यामुळं खत कंपन्यांनी खताची मोठ्या प्रमाणामध्ये दरवाढ केलेली आहे. ही दरवाढ अचानक झाल्यामुळं शेतकरी सगळे गांगरून गेलेले आहेत. पहिलेच शेतकरी आत्महत्येच्या दारात उभे आहेत. एक तर केंद्र सरकारनं उत्पादन खर्चावर आधारित भाव देतो असं सांगितलं, परंतु स्वामीनाथनच्या सूत्रानुसार शेतीमालाला भाव दिला नाही. तीन कृषी कायदे आणून शेतकऱ्यांना जगाच्या स्पर्धेमध्ये डायरेक्ट उतरवण्याचं काम केंद्र सरकारने केलं आणि कुठल्याही मूलभूत सुविधा केंद्र सरकारने शेतकऱ्यांना दिल्या नाही. आणि ही खताची दरवाढ करून त्याच्यावर मोठा कळस या ठिकाणी केंद्र सरकारने केलेला आहे. आणि आता पेरणी कशी करायची, एवढी महागाची खतं कुठून आणायची, हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झालेला आहे. अजून पीक कर्ज वाटपाला सुरुवात झाली नाही, त्यामध्ये लॉकडाऊनमुळं आणि या कोरोनामुळं शेतीमाल लोकांचा सडलेला आहे, त्याचे दर सुद्धा पडलेले आहेत. आणि अशा भयानक परिस्थितीमध्ये ही खताची दरवाढ करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार केंद्र सरकारने केलेला आहे. केंद्र सरकारला आमची हात जोडून विनंती आहे की ताबडतोब ही खताची दरवाढ मागे घ्या, कंपन्यांना सांगा आणि तुम्ही कंपन्यांना सबसिडी चालू करा. आणि जर का खताची दरवाढ कमी झाली नाही तर उद्यापासून म्हणजे वीस तारखेपासून स्वाभिमानी शेतकरी संघटना संपूर्ण Maharashtra मध्ये आपल्या आपल्या शेतामध्ये, आपापल्या घरासमोर, आपापल्या गावामध्ये केंद्र सरकारचे म्हणजे मोदी सरकारचे पुतळे जाळून त्या ठिकाणी आंदोलन करणार आहे. आणि सरकारने जर का खत दरवाढीचा निर्णय मागे घेतला नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना या आंदोलनाची तीव्रता दिवसेंदिवस वाढवणार आहे.
मोहम्मद फारुख, Vidarbha news, Khamgaon.